रणे कृष्णबीभत्सु संवादभूतो ऋगीतार्थबोधाय ज्ञानेश्वरी वै। कृतिर्निर्मिता येन च प्राकृतोक्त्या कृतिर्निर्मिता येन च प्राकृतोक्त्या समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। चिराभ्याससंयोगसिद्धेर्बलाढ्यो बृहद्व्याघ्रशायी महाञ्चाङ्गदेवः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद्यतत्त्वं न जानासि विष्णोः। ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः ततः प्रेषितः खेचरन्नाम देव समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
भेटी परब्रह्माले गा त्रिनिवा हे भीमा उद्धरी जगा. जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा जीवलगा जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी काशे पितांबर कस्तुरी लल्लाटे व सुरवर नित्य ती भेटी. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहीच्या वल्लभा गा जय देव जय देव. ashadi kartiki भक्त जनयती चंद्रभागे मादी स्नान जे करती दर्शन हेळा मात्रे केशवासी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा राहीच्या पावे जीवलगा जय देव पांडुरंगा. हरि हरि वासुदेव हरे. ओ वाळू आरती मदन गोपाला श्याम सुंदर गळा वैजयंती माला. ओ वाळू आरती मदन गोपाला कमल जात चरण कमल जाचे आते सकुमार ध्वजवर अंकुश शोभे वृदाता तोडर. ओ वाळू आरती मदन गोपाला श्याम सुंदर गळा वैजयंती माला. ओ वाळू आरती मदन गोपाल नाभि कमल जाचे भी कमल जा ब्रह्मयाचे स्थान हृदयी पदक शोभे श्रीवत्सलांछन. ओ वाळू आरती मदन गोपाला श्याम सुंदर गळा वैजयंती माला. ओवाळू आरती मदन गोपाला. मुख कमल श्रीमुख कमल सुखाची कोटी वेधले मानस हरपली दृष्टी. ओवाळू आरती मदन गोपाला श्याम सुंदर गळा. ओवाळू आरती मदन गोपाला. जडित मुकुट जाता त मुकुट जा दैदिप्यमान तेने तेजे कोंदले अवघे त्रिभुवन. ओवाळू आरती मदन गोपाला श्याम सुंदर गळा वैजयंती माला. आरती मदन गोपाला. एका जनार्दनी का जनार्दनी देखिले रूप रूप पाहता अवघे झाले तद्रूप. ओवाळू आरती मदन गोपाला श्याम सुंदर गळा वैजयंती माला. ओवाळू ऐसी आरती तन मन ध्यावे पलक न विसरो शारंग पा. ऐसी आरती तन मन ध्यावे ज्या नर हरी जाके आरती. सुवर्ण मुकुट शोभे फिर नहीं पावे. ऐसी आरती तन मन ध्यावे. कहते नामदेव बली बली जावे बसत न वैकुंठ फिर नहीं पा. ऐसी आरती तन मन ध्यावे. तपे तीर्थे व्रते जया पायी मिरवती जया पायी मिरवती. संत मुनी वृंदे मुनी वृंदे दया सुखा लाभती. हरीच्या पाया लागो आरती क काया वाचा मने काया वाचा मने चरण दृढ. सुरासुर उभे नमन कर जोडोनी कर जोडोनी. प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद अखंड जयाचे ध्यानी. हरीच्या पाया लागो आरती देवारती करो. काया वाचा मने चरण दृढ धरो. एकाएकी विनटला जनार्दना पायी.
आरती करिता आरती करिता देहा देह भाव नाही, हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती करो, काया वाचा मने. संत संकाधिक भक्त मिळाले अनेक, साधू मिळाले अनेक, स्वानंदे गरजती पाहू आले कौतुक, नवल होता हे आरती देवाधिदेवा ती देवाधिदेवा, स्वर्गीचे सुरवर पाहू येती केशवा. नर नारी बाळा ठक पडले नैना, ठक पडले नैना, ओवाळिता श्रीमुख धनी न पुरे मना, नवल होता हे देवाधिदेवा आरती देवाधिदेवा, स्वर्गीचे सुरवर. एका जनार्दनी मंगळ हरीचे गाती, मंगळ हरीचे गाती, मिळाले वैष्णव जय जयकार, नवल होता हे आरती देवाधिदेवा देवाधिदेवा, स्वर्गीचे सुरवर पाहू येत आरती ज्ञान राजा महाकैवल सेव मनोवेधला माझा, लोपले ज्ञान जगी हितने नाती कोणी, तार पांडू नाव ठेविले ज्ञानी, प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले, पायी टकाची ठेले ज्ञान राजा महाकैवल सेवती साधू संत मनोवेधला सत्य ज्ञानानंत गरणा.